स्वागत आहे. मनसेचे अविनाश जाधव ठाणे शहर विधानसभा मतदारसंघामधून निवडणूक लढवत आहेत आणि आज त्यांना दहीहंडी असोसिएशनने त्यांना जाहीर पाठिंबा जाहीर केलेला आहे. त्याचे काही सदस्य माझ्यासोबत आहेत, मी त्यांच्याशी बोलणार आहे आणि नंतर अविनाश जाधवांशी बोलणार आहे. अं, तर दहीहंडी असोसिएशनने संपूर्ण पाठिंबा जो आहे तो अविनाश जाधवांना दिलेला आहे. काय कारण आहे, का पाठिंबा दिला आहे?
जेव्हा दहीहंडी या कायद्याच्या कचाट्यात सापडली होती तेव्हा सर्वप्रथम आम्हाला राजसाहेबांच्या आदेशानुसार आमचा कोण धावून आला असेल तर अविनाश दादा. आणि दहीहंडीवर भरपूर निर्बंध आले होते, परंतु या निर्बंधाच्या ह्याच्यातून पार पाडून आमचं आयोजन केलं, दहीहंडीचं आयोजन केलं आणि दहीहंडी मोठ्या प्रमाणामध्ये साजरी झाली. आणि आज ह्या दहीहंडी जी आपल्यासमोर जी दिसते त्याच्या पाठीमागचा जर खरा हिरो असेल तर आमचा अविनाश दादा. म्हणून आम्ही आज जेव्हा आम्हाला गरज होती तेव्हा अविनाश दादा आमच्या सोबत होता, आमच्या पाठिंबी स- आमच्या पाठीशी एकदम भक्कमपणे उभा होता. म्हणून आज अविनाश दादा इथे मा- निवडणुकीसाठी उभा आहे, तर त्या निमित्ताने आमच्या संपूर्ण महाराष्ट्रातील ठाण्यातील सर्व गोविंदा पथकांच्या वतीने अविनाश दादाला आम्ही शुभेच्छा देतोय. तसेच ठाणे शहरातील गोविंदा पथकांचा पूर्णपणे पाठिंबा हा अविनाश दादाच्या सोबत आहे.
ओके. अं, अविनाश जाधव माझ्यासोबत आहे. सर, दहीहंडी असोसिएशनने पाठिंबा दिला, ताकद वाढली, दररोज कोण ना कोण पाठिंबा देत सर.
मला असं वाटतं की दहीहंडीच्या तरुण मुलांची ताकद ज्यावेळेला तुमच्या बरोबर येते त्यावेळेला नक्कीच तुमचं बळ वाढलेलं असतं. आज ठाण्यामध्ये अं, जवळजवळ सतरा अठरा गोविंदा पथके आहेत. प्रत्येक गोविंदा पथकात किमान दीडशे दोनशे मुलं असतात. तर जर तो कॅल्क्युलेशन केलं तर अडीच तीन हजार मुलांचा पाठिंबा आज मला मिळालेला आहे आणि मला खात्री आहे की ही सगळी मुलं तशी निस्वार्थी आहेत. अं, जेव्हा कधी अं, मी आवाज देतो तेव्हा ते माझ्यासोबत उभे असतात. आजही ही सगळी मुलं स्वतःहून मला पाठिंबा द्यायला आले. तो माझा जो विजय आहे तो या सर्व मुलांमुळे सुखद होईल याची मला पूर्ण खात्री आहे.
उद्या पुन्हा एकदा राज ठाकरे अ, ठाण्यामध्ये आहेत, गावदेवीच्या मैदानावर अ, सभा होणार आहे, कशी तयारी सुरू आहे, काय बोलतील उद्या राज साहेब?
मला वाटतं की आमची जोरदार अ, तयारी चालू आहे आणि आता प्रचार अंतिम टप्प्यात आलाय. आता शेवटचे दोन ते तीन दिवस प्रचाराचे बाकी आहेत. तो सन्माननीय राजसाहेब उद्या काय बोलतात अ, हे ऐकण्यास आम्ही उत्सुक आहोत. ठाणेकरांचे प्रश्न त्यांच्या भाषणात उद्या यावे त्याची आमची अपेक्षा आहे आणि खात्री आहे की उद्या ठाण्यासाठी काहीतरी सन्माननीय राजसाहेब नवीन देतील. अ, बघूया उद्या साहेब काय बोलतात.
अ, या संपूर्ण दहीहंडी असोसिएशनने जे आहे मनसेचे उमेदवार अविनाश जाधव जे ठाणे शहरातून निवडणूक लढवत आहेत त्यांना पाठिंबा दिलेला आहे. त्यामुळे त्यांची ताकद या मतदारसंघात नक्कीच वाढलेली आहे.